ह्या वर्षी काय अक्षय आपल्या घरी नाही, तर तिने आहे ना, कोणी दिली आई?
हो, तिच्या आईने दिल्या. आईने.
हां, अक्षयाच्या आईने बनवल्या घरी परवा आणि काल पाठवून दिल्या.
अक्षय.
आणणार होतो एक असं म्हणजे असं गवत पाहिजेच ना, गवत कमी असतं मी बघितलं गेल्या वर्षी.
अस्वत कुठून आलास तू आता?
क्लासवर.
कितीला आहेस?
दहावी.
दहावी. आता एक पेपर राहिलाय, मजा आहे रे. आता काय करणार 2 महिने? उद्याचा पेपर झाला की एकदम मोकळा मोकळा श्वास टाकशील ना?
हो.
रोज अभ्यास अभ्यास, आई ओरडत असेल, पप्पा ओरडत असतील, उठ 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 अभ्यासाला. <laughs> दहावीची आठवण आली मला पण. <laughs> काहीतरी आणायला चालले मला वाटतं खायची पानं आणायला चालले असतील. हा बरोबर की नाही?
हो रे.
हा एकदम बरोबर ओळखलं.
आमच्या गाडीवाल्याने मी कालच बोलले.
कुठली तिकडची घ्या नाही तर थांबा, इकडे आहेत बघ. वहिनी आल्या ना आपल्याकडं, कशाला खायची पानं काढलं. हे बघा विड्याची पानं कुठली काढाल? जामच आहेत हे बघा, आतमध्ये आहेत का बघा मोठी.
नको मोठी आहे असं काय ना, नको दादा, मोठी आहे असं काय ना रे.
हे बघ इकडं पण आहेत. हे घे नैवेद्यासाठी
नाही, विडा करासाठी.
विडाला, सॉरी विडा करायला बघा आपल्या घरची खायची पानं.
विडा.
हा बघा, हा पण घ्या मोठा आहे.
दोन.
नुसतं खाल्लं ना तरी मुतखड्याचा त्रास होणार नाही.
म्हणा नाही.
चावून हो, अंकुश नाही तो
कोणाकोणाला पाहिजे काय माहिती आता.
कसला त्रास होणार नाही माहीत आहे? युरिक ॲसिडचा ज्यांना त्रास असतो ना त्यांनी हे खायचं पण.
हां हां, त्यांना आहे मग.
आणि बरंच औषध आहे तुम्हाला त्यांना हाय बाळूभाईला आहे.
हो, स्टोनचा त्रास नाही. दोन.
खायला सांगायचं. आणि आपल्या आबोलीची फुलं, हो हल्ली अबोली कोण काढत नाही काय? हो गजरा बनवत नाही,
बनवणार कोण? बनवणार कोण?
बनवायला आता टाइम नाही लोकांना. काय हो, अगोदर आबोलीची फुलं म्हणजे काय जीव का प्राण.
हा? अरे बनवायला टाइम आहे, पण मग फुलं नको आपल्याला. ही एवढीच फुलं आहेत. फुलं कुठे आहेत आबोलीची?
हां आता झाडं कमी झालीत.
हा मग.
आता आपल्याकडं अगोदर जाम होते, आता कमी झाली. जाम पण आले तो, या जाम खायला नंतर आमच्या इथं
हो,
15 दिवसात होतील.
मी चौघी बहिणी येऊ मग. पानं काढली मी.
काल इथं करा असेल.
नाही फुलं कोण काढते? फुलं आहेत फुलं आबोलीची.
सफेद रुई बघा, सफेद रुईची फुलं ही कोणत्या देवाला वाहतात ते सांगा, कोणत्या देवाच्या चरणी वाहतात. आपल्या दारातच झाड आहे.
तू कुठे गेलतीस?
पणी जवळ प्रणिता हे करते ना, जाते होडीवर जाते ना.
काय ती नेणार आहे?
हा, ती सांगितलं तसं नाही बाय.
आज अक्षून आहे ना, तर प्रणिताताईकडे द्यायशील नैवेद्य.
हो, नैवेद्य देईल निशाकडं आणि तिच्याकडे साहित्य दिले नको म्हणून.
चल मी जाऊन येतो होळीची तर.
हा हो.
नमस्कार मंडळी, मी समरेश कृष्णा पाटील स्वागत करतो आपल्या samresh vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. <laughs> भाषा निघाला होळीची तर काय नाही, मी होळीचं चाललोय. होळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हां, हा धुलिवंदनाच्या दिवशी व्लॉग येईल मला वाटते. आणि आडू हसते जाम. हे सुजाता आणि आडू, अय्या अय्या, हॅलो हॅलो हॅलो. चला होळीची तर नुसते हॅलो नको. हां thank you. चला आता काय माहीत आहे तुम्हाला, पटापट दाखवतो मी. होळीचे जाऊ चला म्हणे येतोस होळीचे, येतोस होळीचे तर इथं शेतात चप्पल घाल पटकन. महेश दादाचा मनमीत, आपला रिक्षावाला दादा आहे ना महेश दादा. काय उद्या रंगपंचमी खेळणार? हा रंग आणलेस?
2 दिवस सुट्टी होती शाळेला ना,
<laughs> 2 दिवस सुट्टी शाळेला.
मजा येते.
आमची होळी आहे ना ते शेतात असतं. चला तयारी कुठपर्यंत बघू म्हणून काका. आता अशोक काका आणले बघा, <laughs> वंडी आणले वंडी <laughs>
होळीसाठी.
होळीसाठी. प्रत्येक जण काय ना काय घेऊन येतो म्हणजे होळी ज्वलन करायला. हे बघा वंडी. आणि आपल्या होळीचं वैशिष्ट्य म्हणजे काय, तर आपल्या <laughs> गावात एकच होळी, एक होळी म्हणजे एक गाव एक होळी, सगळी एकत्र असतात गावात. म्हणजे बरेच ठिकाणी कसं इथे एक होळी, तिथे एक होळी, तिथे एक होळी असं असतं, पण आपल्याकडे एकच. हे आपल्या बेलकडे गावचं वैशिष्ट्य आहे. ही बघा होळी आपली सजवली होळीला. काय रे आत्ता सजवली होळीला दादा?
होलीला सजवली, मंगळा चालायच्या त्याची घे पहिली.
काय काय ते बघा, आत्ता तू पॅन्ट आणलास ना म्हणून मी धावत धावत आलो पॅन्ट आण. ह्यांच्या शेतावरची आणली आहे. आणि हे शेत आहे, मालकीचं शेत आहे. तिथे वर्षानुवर्ष आपली इथं होळी याच शेतात असतं. हा आपला सगळा गाव, हा बघा हा गाव, इथं घर आहेत, पलीकडं घर आहेत. आणि हे आपली होळी लावली. पहिले होळीचं दर्शन करतो तुम्हाला. नारळांचं तोरण, किती नारळ आहेत? 5 नारळ आहेत, 5. कोणता तरी नवस असेल. <laughs> इकडे 2 नारळ आहेत.
ते होळीचे असतात.
हे होळीचेच आहेत का? मस्त आहे की हार. हे बघा खालपासून दाखवलं बघा दिलीप दादा, पूजा केली पहिलीच. अशी आपली सजवली होळी, आपली साधी पद्धतीची होळी.
होईल का होईल का लाकडं घेऊन ये.
म्हणून मी आत्ता आणले, रात्री पण आपल्याला टाकायचे होलीत.
लाकडं काय होणार पण मी पण आणणार होतो एक असं म्हणजे असं गवत पाहिजेच ना, गवत कमी असतं मी बघितलं गेल्या वर्षी.
हो काय,
हा मका पण बरा होता.
तरी साधारण आपली मला वाटते 11:30 लागेल ना होली.
हा, 11:30 पर्यंत.
11:30ला आपण ज्वलन करू होलीचं. आले आले इलेक्ट्रिशियन आले आपले, लाईटची व्यवस्था.
LED.
पण एक आहे हो, आपल्याकडं ना आपल्याकडं एकच होळी असतो.
एकच एक एक गाव एक.
पण असं कुठल्या गावात मला आठवत नाही, असतील क्वचितच गाव असतील, पण आपल्याकडं एक गाव आणि एक होली ही एकी दिसून येतं आपली.
नाही नाही, कुठे नाही. गावात क्वचित असते लागली. आता सगळीकडे जसा भाग बदलला तसा होळ्या होतात.
अहो ह्या आलीत होळी, त्या आलीत होळी, असं
हम्म.
पण यावर्षी तरी इथे भात कशाची जात आहे?
म्हणजे साधारण 100-100 मीटर अंतरावर पण होळी आहेत.
हा.
नंतर जेव्हा होळी घालतो ना आपण, ज्वलन केल्यावर नंतर <laughs> नारळ काढायची मजा असते.
हो, नमस्कार करतोय.
काय रे गंभीर असेल की ना आज नारळ काढायला?
हो.
तो बघ नमस्कार करायला गेला हो. अय्या त्याला वाटते फोटोच काढतोय मी. तो बघा, तो बघा. आणि <laughs> यावर्षी लग्न झालेला सोनू आलेला आहे, मुंबईवरून आला थेट. सुबोध नवीन जावे, जेव्हा लग्न नवीन होतं ना, म्हणजे पहिल्या वर्षी लग्न झाल्यावर पहिल्या वर्षी जावयाला सासरवाडी जायला लागतं होळीची, तर म्हणजे जावयाची पूजा करतात आणि काय आपल्या स्वखुशीने असतील ते पैसे द्यायचे.
काका,
पराग कोण येते आता होळीला?
आम्ही चाललो आता.
पराग येते? पराग येते?
येतो.
येते हा गुंडऱ्या.
येतो होलीला.
हो का, आईचं जेवण तयार आहे. वाजले किती माहित आहे?
अरे 5:30.
वाजले किती? किती वाजले?
6 वाजले कोणाला माहिती. अरे होलीवर जायचं असतो.
वाजले किती बघा, 6. आणि आईचं जेवण तयार आहे.
तिकडे नको घेऊ, इथं नको घेऊ.
कसली आई आमटी केले?
आमची ना डाळ, गोडी डाळ, गोडी डाळ केली, भाजी केलं, भाज्या दोन.
हा ना, हे काय केले? वालाची भाजी आहे का ही? वाल आणि आपल्या शेकटा शेंगा ड्रमस्टिक.
हां, वालाची, वालाची आणि पावट्याची.
ही पाव ही ह्याचे आहे सोललेले बिरडे.
हां, वालाची. हां, सोडलेली.
मस्त आपली फेमस भाजी आपली इथली. लवकर केली ताई.
अरे ती जाईल ना निशा, मग लवकर केली ये पहिले.
निशा वहिनीकडे द्यायचा नैवेद्य होळीला, बरोबर
हां, नैवेद्य म्हणून
लवकरच देते. हा अक्षय नाही ना आपली.
मगूनच हो.
हम्म
अक्षय नाही ना खाणार कोण, त्यासाठी राहणार कोण आपलं कालोखात.
हम्म. आणि डाळ केलीस ना, गोडी डाळ आहे ना ही?
हां, गोडी डाळ बस ना, गोडी डाळ आहे तुला आहे सगळं.
हम्म हम्म. आज होळी आहे. अक्षय का आपली इथं नाही, अक्षय आहे तिच्या माहेरी.
अक्षय नाही ना.
अजून क्लिअर नाही झाले म्हणून इकडं आणले नाही तिला.
आणि दरवर्षी कशी घाई असते त्याची, कामावरून आली म्हणजे 2-3 दिवस आधीच मग ते चण्याची डाळ बारीक करा, परत काय काय असतं आई, गूळ <laughs> कशासाठी, होळीच्या पोळ्या, कसल्या पुरणपोळ्या.
नाही डाळ हो ती करतो वाटण, ती वाटण कर.
<laughs> ह्या वर्षी काय अक्षय आपल्या घरी नाही, तर तिने आहे ना, कोणी दिल्या आई?
हो, तिच्या आईने दिल्या, आईने अक्षय
हां, अक्षयाच्या आईने बनवल्या घरी परवा आणि काल पाठवून दिल्या, काल तेजसकडे पाठवून दिल्या. म्हणजे मला मी कामावर असताना दिल्या तेजसनी alibag मध्ये. तर किती दिल्यात दाखव आई, मग दिल्यात बऱ्याच. आता हा बघा डबा तसाच दाखवतो तुम्हाला.
यान भरले मला नाही.
हां, मी खाल्ल्या हो, आले आले मी खाल्ल्या बाबा, मला आवडतं पोळी, पुरणपोळी, आणि खाल्ली मी.
हो घे,
हे बघा आईला काय उघडतं नाहीत. हा डबा दिसतोय छोटा, ह्यात बऱ्याच भरलेल्या. आई किती खाल्ल्या असतील, 3-4 संपवल्या ना ह्यातल्या?
मी खाल्लं मला उपवास.
मग हे बघा अक्षयाच्या आईने दिल्यात, सासूबाईंनी पाठवून दिल्यात.
हां चल चल ठेवून दे, आता ठेव, आता ठेव.
वा, तू खाल्लीस? तू खाल्लीस?
नाही उपवास उपवास आहे मला.
हा, <laughs> उपवास आईचा, आईने खाल्ले नाही,
नको मला पलीकडे ठेवून दे भाजी दे
मी खाल्ली बाबा, तरी पण तुमच्या समोर एकदा खातो.
देवाला नैवेद्य दे.
आई नैवेद्य घेऊन चालली. हे बघा,
हो नाही हिला हो पन्याला पन्याला पन्याने नाही मी अवकाश.
मला वाटलं ते इथे होळीच येतं काय. मस्त आहेत, म्हणजे गोड पण एकदम परफेक्ट झाले. सासूबाई सांगतोय मी, व्हिडिओ बघतील ना, गोड पण परफेक्ट झाले. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लुसलुशीत आहेत. हे बघा, हे बघा, हे बघा, मी फोडले तिला पूर्ण, कडक नाही आहेत, बॉर्डर वगैरे आहे ना एकदम सॉफ्ट आहे. बघा, बनवताना आपण दाखवू कधीतरी स्पेशल पुरणपोळ्या, सांगू आपण त्यांना बनवायला. कारण आईला काय आम्ही बनवायला सांगत नाही, कारण का आई तेवढं करते तेच खूप आहे. मस्त आहे. आम्ही चाललो आता केस कापायला, ध्रुव आणि मी. ह्यांचीच मजा, होळीला बारक्या पोरांचीच मजा. काय खाल्लं तुम्ही?
खावा.
अगोदर आम्ही तर आटापेट्या खेळायचो, तुम्हाला माहित आहे का आटापेट्या? नाही माहित?
आम्ही रात्री खेळतो. रात्री इथं विधीची इथं.
कुठे खेळता तुम्ही? तिथे खेळता?
हो.
काय असतं?
हो का? आलो सांगतो तुला, थांब. कर भाऊ. हे बा अडवलं आई, पकडले आता ह्यांना. हे बा अडवतात आम्हाला,
I
दोर घेऊन आले तर अडवायला. हे बघा चेहरा दाखवत नाही बघा.
चेहरा चाललेला आहे.
काय करताय काय सांगा.
गाडी आड सम्य, गाडी आड.
दादा अडवतात रे, जाऊ दे पुढं. हे बघ दादाने तयारच ठेवले, हे बघ काढूनच ठेवलेत दादानी.
बॅक कॅमेरा पण ऑन कर.
ए अडकल अडकल. आजची कमाई किती झाली सांग?
अजून मोजलेच ना.
मोजलेत नाही? मग कधी मोजणार? रात्री एकदम.
आता बस करू द्या मग.
आता वाजता किती नोट आहेत एवढ्या? का येऊ मोजाला? काय करतात बघितलं ना, अडवतात गावात खाली कोण येते जाते त्याला अडवतात आणि शिमगा मागतात.
अरे पलटा का झाला तर मी आहे इथं.
शिमगा एक मजा म्हणून काय 10 रुपये 20 रुपये असतील, कोण सोकुशी देत, सोकुशी नाही अडवून देतात, ते अडवून घेतायत.
ए, धरी धरी धर.
नको हे बाहेरच्या नको.
सगळ्यांना.
<laughs> आता आमच्याकडून पण घेतले तो हे. कधी घेतले, कधी घेतले रे ध्रुव?
सकाळी बोनी.
सकाळी मी येत होतो ना तेव्हा 50ची नोट दिली मग त्यांना. आणि ध्रुव पण आहे त्यांच्यात, काय आहे ना? हा मग मोजाला घ्या त्याला पहिला. कॅश किती जमले मला पण बोला, मला पण बोलवणार. बघू आता ह्यांची कॅश किती होते. रात्री होळी तिथं सांगू मला हिशोब. पार्टी कधी करायचं सांगा नी.
अरे बंद झालं.
आणि ती बघ तिकडं माझ्या बघते बघ श्रेया पळाल्या. काय ग पळाल्या का त्या? त्या माझ्या बघतात कोणला कोणला अडवतोय. हा हे बघा आपण ना अडवलं ताई साईश. <laughs> झाला आप्पा.
ज्येष्ठ लोकांना
ज्येष्ठ लोकांना नाही काय चांगले नियम ठेवलेत मग. आणि सायकल नाही, पण सायकल पण अडवता, गाडी पण अडवता, आणि फक्त गाडी,
नियम वाटी लागू नाही गाडी पोरीना नाही आडू. मोठ्या गाड्या
लेडीज नाही. ही बघा आमची वर्धा. हे वर्धा
बाय कर जरा, बाय कर, बाय कर.
Bye bye. आता बर्थडे झाला तिचा, happy birthday.
Thank you.
<laughs> Bye bye.
कुठे निघाला? निघालास?
केस कापून येतो. लालपरी चालली. आपला हा बेलकडे गावाचा स्टॉप आहे. हा बघा, हा आपला सरळ बेलकडे गाववरती हा बेलकडे स्टॉप आणि हे आपलं खेळाचं मैदान. मी पण करतो बॅटिंग, दिली तर दिली आहे. अरे बॅटिंग द्याल ना? <laughs> मला फक्त बॅटिंग पाहिजे. चालेल. अरे ग्राउंड बघा आपलं. सुयोग लाईफस्टाईल पण आहे तिकडं. मी पण आजमावतो जरा बॅटिंग, सिक्स मारता येतात का बघतो. बरेच दिवस खेळलो नाही रे.
आलो केस कापून. बरी वाटते ना हेअरस्टाईल? साधीच आहे आपली. मला काय जास्त डिस्को आवडत नाही हेअरस्टाईल, साधी आपली बार बस, साधी आपली बरी. आता जातो होळीवर आणि ज्या गावातल्या बायका आहेत ना त्या पूजा करायला येतात, ते एक पटकन दाखवतो, परत येतो, जेवतो आणि नंतर परत आपल्या होळीजवळ 11:30ला साधारण आपली होळी लागेल. चला आलो होलीवर. चिल्लर गँग बघा आपली, राहुल, सोयम आणि मनमीत. मनमीत तिसऱ्यांदा आलो होळीवर आत्ता. दिसत नाही अरे. हा दिसला. हा काय रे सोनाली बघा काय आहे नैवेद्यामध्ये?
पुरणपोळी.
पुरणपोळी सगळ्यांची तर. रोहन भाई काय रे
आम्ही केली.
बाबू कुठे आहे बाबू? तस्मय एकदम टाकाटकच जा, कुर्ता बिर्ता घालून बाबू. छान ले. काय आलं पहिल्यांदा शेता येतात आला असेल तो. हे तस्मय माझ्याबरोबर जाम हसतो तो लांबून. अगोदर सोंगा काढायचो, सोंगा म्हणजे वेशभूषा, आणि प्रत्येकाच्या घरी फिरायचा पैसे मागत.
हां, आणि मी नारळ गोणभर काढायचो एकटा पेटीमध्ये विचार मग
तू काय बोलतोय खरंच? मंग्या दादा म्हणजे एक्सपर्ट आहे. आज बघू किती काढतोस.
आता नाही ते.
आता नाही.
आता आपण डायरेक्ट ठेवतो ना ते तिथे.
हा, आता ठेवतो.
पहिलं कसं काठीने
सोंगा काढायचेत की नाही तुम्ही?
सोंग फुल दादांचा ड्रेस घालून मी यायचो, त्याच्या टोपी जाम भाई बी यायचो ना मुंबईचे जाम पैसे.
आम्ही हा मला आठवते मी कितवीपर्यंत असायला 10वी 12वी 10वीपर्यंत असतानाच तेवढीच सोंग दिसली मला.
मग वरात पण काढलेली आम्ही. हो,
नंतर आपल्याकडे सोंग दिसली नाही. हा
आम्ही नवरा नवरी पण काढली ती.
हळूहळू कमी झालं सगळं.
कमी झालं, मजाच वेगळी होती.
मजाच वेगळी होती.
आता पोरांना फक्त मोबाईलच.
ते आम्ही ते घोडेचाचे डबे हाणून ते वाजवायचो
7 दिवस भोंग.
7 दिवस.
साफ पोंग.
हो 7 दिवस.
आणि खोपटी बिपटीवर ना सकाळी संध्याकाळी खोपटीवर जायचो
आणि एके घरी डबल टिबल मागायला जायची. आणि तेव्हा फक्त 4 आणे 8 आणे 1 रुपया.
डबल टिबल. त्याचा बैल सोड, त्याची म्हैस सोड, जाम मजा करायची. आता काय मजा नाही.
शिमगा म्हणजे हवलूबाय हवलूबाय तुझ्या गावाचं नाव काय हे गाणं बोलत. आणि तेव्हा किती 4 आणे 8 आणे 1 रुपया असे द्यायचे. आणि एकदा एके घरी गेलेत ना डबल पण त्याच घरी जाणार दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी. असे 8 दिवस आमची ठरलेले असायचे. हा वरची आळी आज, खालची आळी परवा, असं मजा असायची. पण आता समोर कोण काढतच नाही, काल बाह्य झाला आता. बेलकड्याच्या गावच्या बायका आल्या बघा, सगळ्या वाहिन्या आपल्या. हे बघा चिल्लर गँग नाचायला लागली.
अय्या पैसे पण भेटले. ए नीट नीट बघायला 50 रुपये. आईला भारी. हे बघा बघायला 50 रुपये बोलते, एवढी कॅच जमले. यो कोण आले बघा, वाघ आलाय, वाघ वाघ नाचतोय. अय्या हे बघा अजून पण संध्यादान दिले. वा वा वा, शिमगा झालाय. <laughs> शार्विल कुठं आहे? हे बघा, हा आप्पाई पण आणले. हा ए शार्विल कुठं आहे? हा ही बघा बिरड्याची भाजी, ही पावट्याची वालाची भाजी,
टोपणी वालाची आणि मिरड.
वालाची भाजी आहे. आणि आपल्या शेकटाच्या शेंगा तर आहेतच. आणि इकडे डाळ आणि भात, गोडी डाळ.
पोली
आणि तो नैवेद्य आहे, नैवेद्य आहे तू खातस?
हां झालंय. काढलं मी पोली त्याची पोली काढली पोली
हा नैवेद्य होळीला नेलेला. कोणाकडे दिलेलास?
निशा वहिनीकडं आली होती ती निशाकडं बी.
आणि पापड, बघा पापड.
हां निशाकडची आली.
या जेवायला या तुम्ही पण.
अच्छा.
सगळी गाववाले आले आपला. आणि महिला वर्ग आहे तो ह्याच्या पलीकडे. बरोबर 11 वाजले, 11:30ला लावतील ना भाई? हे 11:30ला.
हा, 11:30, हा 11:30 11:45ला सुरुवात होईल.
इकडं सगळी गावातली पोरं बांधावर राहिलीत. हे सगळं आपलं जाळायला प्रत्येकाने आणलेलं आहे बघा. पोळ्या किती खाल्ल्यात?
आज पोळ्या आम्ही 4 खाल्ल्या. 4 4 1.
पुरणपोळ्या किती खाल्ल्यास? एकच. ह्यानी 4. म्हणून हा जरा तब्येतीने चांगला आहे बघ. आणि तू बघ, हा <laughs> नारळ झाकले.
तो गाईस तर खास समजेल शूटिंग.
झाला आता होळीला 3 वेळा प्रदक्षिणा लावली, लावली होळी लावली.
ही वंडी इथं जवळ टाकली. ही वंडी खरी म्हणजे आतमध्ये हवी ती. अरे वंड्या पहिल्या काढायला हव्या त्या, वजी बाजूला ठेवून वंड्या पहिल्या टाकली. केळी पडतात, केळी पडली पडली.
नाही नाही, तेल खेचता नाही.
नारळ गाळाची घाई चालली. कोळसा झाला असेल त्यांचा. हा बघ होळीतला नारळ नेतो मीच घरी आला. पाणी येतात.
हे करा.
हा हो हो. आलो होळीवरून आणि बाबूच्या अंगणात सगळ्या बायका जमल्यात आणि आटाबॅटाचा गेम आत्ता खेळतायत. आटाबॅट्या आत्ता आखला.
हा खेळ छान आहे महिलांचा दाखव.
मग महिला नाही खेळणार.
हो, महिलाच त्या काय उभ्या राहिल्या.
<laughs> बऱ्याच वर्षांनी इथं आट्याबॅट्या आखलेल्या मला आठवते आता. ही यांची भांडणं काय संपणार नाही रात्रभर.
लाईनच नाही, लाईनमॅनच नाही.
चला 12 वाजले, बरोबर 12 वाजले. व्हिडिओ एंड करतो. व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. <laughs> तर भेटू पुढल्या व्हिडिओ. तोपर्यंत हसत राहा आणि आयुष्याचा प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. Bye bye.